समता, बंधुता हे विचार देणारे तथागत गौतम बुद्ध, संत कबीर, संत रविदास, संत तुकाराम, ज्यांचा आपण या ठिकाणी जन्मोत्सव साजरा करतो आहोत, ते राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवराय, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, राजर्षी शाहू महाराज आणि भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आणि यांच्यासारख्या सर्वच महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी विचार मंच मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दिनांक बारा जानेवारी रोजी अबिता ॲग्रो एक्सपो दोन हजार चोवीसचं उद्घाटन आपण या ठिकाणी पाच राज्यातील प्रगतिशील शेतकऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये केलं होतं. त्यामध्ये हरियाणा, पंजाब, गुजरात, गोवा आणि महाराष्ट्र या राज्यातील राष्ट्रीय स्तरावरचे पुरस्कार प्राप्त शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले होते आणि त्यानुसार आजचा हा समारोपाचा दिवस. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडू शकतो की जिजाऊ जन्मोत्सव आणि कृषी प्रदर्शन या विषयाचा काय संबंध, कारण की आपण वेळोवेळी महापुरुषांचा इतिहास सांगतो, परंतु आपण लक्षात घेतलं पाहिजे की जेवढे काही महापुरुष होऊन गेले त्यांच्या जीवनामध्ये शेती संस्कृतीचा एक इतिहास आहे. आपण जर सिंदखेड राजाचं जर उदाहरण घेतलं तर राजे लखुजीराव जाधव यांच्या काळामध्ये विकसित झालेली सिंचन संस्कृती ही एक आदर्श प्रकारची सिंचन संस्कृती होती. मोती तलाव असेल, चांदणी तलाव असेल आणि या शहराला पाणी पुरवठा करणारी जी काही योजना आहे त्या काळात विकसित झालेली होती. त्याचा अभ्यास आजही वेगवेगळे सिंचन क्षेत्रातले अनेक तज्ज्ञ करीत आहेत. एवढंच नव्हे तर पाण्याचे बारव असतील या परिसरातले असतील, आडगावराजा परिसर असतील, यांचा एक इतिहास आहे. हा हा झाला त्या काळाचा इतिहास. त्यानंतर आपण जर राष्ट्रपिता ज्योतिबा फुलेंचं उदाहरण घेतलं, आपण सत्यशोधक चित्रपटामध्ये जर बघितलं असेल की सावता महाराजांचा अभंग गात गात त्या ठिकाणी शेती कशा पद्धतीने केली जाते, शेतीबद्दल शेतकऱ्यांना काय ज्ञान असलं पाहिजे याचं देखील मार्गदर्शन महात्मा फुलेंनी त्यावेळेस केलं. एवढंच नव्हे तर केवळ शेती नाही तर शेतीवर आधारित उद्योग उद्योग निर्माण होणं किंवा उद्योजकता विकसित होणं याचं देखील उदाहरण आपण सत्यशोधक चित्रपटामध्ये जे खडकवासला धरण राष्ट्रपिता ज्योतिबा फुलेंनी त्यांच्या पुणे कमर्शियल कॉन्ट्रॅक्ट कंपनीच्या माध्यमातून बांधलं त्याचं देखील उदाहरण त्या ठिकाणी दिलं. त्याच्यानंतर अलीकडच्या काळात जर आपण विचार केला की शाहू महाराजांनी बांधलेलं राधानगरी धरण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे अठरा मध्ये लिहिलेला Small Holdings in India and Their Remedies नावाचा ग्रंथ, यातून या सगळ्याच महापुरुषांची शेतीविषयक तळमळ दिसून येते. एवढंच नाही तर नंतरच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भरवलेल्या शेतकरी परिषदा असतील, मुंबई विधिमंडळातलं त्यांचं शेतीचं कामकाज असेल किंवा शेतीविषयक असलेल्या ज्या काही जमीनविषयक सुधारणा असतील त्यासाठी त्यांनी मांडलेले वेगवेगळे विधिमंडळातले विधेयक असतील किंवा पाटबंधारे मंत्री झाल्यानंतर बांधलेले भाक्रा नंगल आणि इतर धरणं असतील. तर आपण सर्व चळवळीत असणारे कार्यकर्ते किंवा चळवळीच्या बाहेरचे कार्यकर्ते या सगळ्यांनी विचार केला पाहिजे की मागच्या काळामध्ये देखील शेतीला धरूनच सर्व महापुरुषांनी आपलं काम केलं होतं. कारण की या निमित्तानं मी सांगू इच्छितो की शेतीचं आणि मातीचं नातं सोडून कोणतीही चळवळ येणाऱ्या काळामध्ये विकसित होणार नाही, हे आपण खुणगाठ या आजच्या या निमित्तानं बांधली पाहिजे. माझ्या असं लक्षात आलं होतं की येणाऱ्या मागच्या काही वर्षांमध्ये की सिंदखेडराजा हा वेगवेगळ्या प्रयोग करणारा शेतकरी या ठिकाणी आहे आणि अलीकडच्या काळामध्ये अनेक वीस बावीस पंचवीस वर्षाच्या शेतकरी पुत्रांना मी फार जवळून बघितलं की त्यांनी आपापल्या शेतीमध्ये कुठलंही मार्गदर्शन न होता आपलं काम सुरू केलेलं आहे. आणि त्याच उद्देशानं शेतकरी पुत्रांमध्ये एक नवीन उद्योजकता विकसित होण्याच्या दृष्टीनं आणि जगामध्ये होणारे वेगवेगळे बदल आपल्या घरापर्यंत पोहोचले पाहिजे, काळाच्या बरोबर आपण सोबत असलं पाहिजे, या उद्देशानं आपण हा कृषी महोत्सव या ठिकाणी आयोजित केला होतो. मला आनंद वाटतो की केवळ पहिलंच वर्ष या अबिता ॲग्रो एक्सपोच्या कृषी महोत्सवाचा असताना देखील जो भरभरून प्रचंड असा प्रतिसाद आणि प्रेम या चार दिवसाच्या काळात सिंदखेडराजा तालुका आणि परिसरातील शहरातील नागरिकांना दिलं, त्याबद्दल मी मनपूर्वक सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि येणारा जो काही कृषी महोत्सव असेल, आपली तारीख ठरलेली आहे बारा जानेवारी, येणाऱ्या प्रत्येक वर्षी बारा जानेवारीला हा कृषी महोत्सव या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी तुमचं सहकार्य मला नेहमीच लागणार आहे. पुढचं नियोजन याच्याही पेक्षा जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा सहभाग घेऊन आपण या ठिकाणी करणार आहोत. या सर्व उपक्रम राबवण्याकरता बालाजी इव्हेंट्स चे नरेंद्र काकडे असतील, आमचे राजू वाळा असतील, मनोज वाघ असतील, किशोर खेडेकर असतील आणि अबिता ॲग्रो कंपनीचे सर्वच कर्मचारी अधिकारी असतील, ज्यांचं मी या ठिकाणी नामोल्लेख करू शकलो नाही, या सर्वांचे मनपूर्वक आभार कर व्यक्त करतो. अगदी पुणे, औरंगाबाद आणि अकोल्याच्या तोडीस तोड असं हे महोत्सव या ठिकाणी पार पाडण्यासाठी आपण सगळ्यांनी जे काही मदत केली त्याबद्दल मनपूर्वक आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय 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 शिवराय.